मध्यरात्र झालेली होती आणि मध्यरात्री एक तरुण त्याचा मोबाईल बघत बसलेला होता, इंटरनेटचा वापर करत होता. मग आता मध्यरात्र झाली तरी त्या तरुणाला फोन येत नव्हता. तो सोशल मीडिया बघत बसला होता. काही फोटो बघ, काही व्हिडिओ बघ, काही कर असं तो मोबाईलमध्ये करत होता. पण मात्र अचानक त्याला मध्यरात्री त्याच्या मोबाईलवर एक व्हिडिओ कॉल आला आणि व्हिडिओ कॉल आल्यानंतर त्यानं तो व्हिडिओ कॉल उचलला. आता व्हिडिओ कॉल उचलल्याबरोबर समोर एक सुंदर महिला होती आणि सुंदर महिला त्या तरुणाबरोबर बोलू लागली. मग या दोघांचं बोलणं व्हिडिओ कॉलवर सुरू झालं. पण मात्र हा कोण आहे, काय आहे म्हणण्याच्या अगोदरच ती जी समोर असणारी सुंदर महिला आहे तिनं तिच्या शरीरावरचे एक एक कपडे काढायला सुरुवात केलेली होती आणि हे सगळं दृश्य पाहून त्या तरुणाला मोठा आनंद होत येत होता. तो सुद्धा भारावून गेलेला होता. ती महिला कपडे काढत होती आणि याला सुद्धा कपडे काढायला सांगत होती आणि व्हिडिओ कॉलवर हा सगळा प्रकार घडत होता. आता तो बघता क्षणी मोठ्या आनंदात होता आणि ती महिला जसं सांगन तसं तो तरुण, तो पुरुष ऐकत होता. अर्धा तास दोघांमध्ये व्हिडिओ कॉलवर चर्चा सुरू होती. त्या महिलेनं संपूर्ण कपडे काढले होते तर या पुरुषानं सुद्धा संपूर्ण कपडे काढले होते आणि या दोघांचा व्हिडिओ कॉल अशाच पद्धतीनं चालू होता. अखेर अर्धा तास झाल्यानंतर व्हिडिओ कॉल कट झाला आणि तो जो पुरुष आहे तो सुखाने रात्रभर झोपला. पण मात्र जेव्हा सकाळी उठला तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती घटना कुठंही घडू शकते. देशात, राज्यात, तुमच्या आजूबाजूला, इकडं तिकडं कोणासोबत ही घटना घडू शकते. त्यामुळं ही घटना तुम्ही बारकाईनं ऐका, बघा आणि जर असं कोणासोबत घडत असेल तर त्याला यामधून सावध करा. पण मात्र ही जी संपूर्ण घटना घडली ती घडली आहे मध्य प्रदेशातील इंदोर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी राहणारा एक तरुण आहे आणि तो तरुण एका ठिकाणी काम करत होता. आता मध्यरात्री मोबाईल बघत बसला, झोप येत नव्हती म्हणून. मग झोप येत नसल्यामुळं त्यानं मोबाईल बघत बसला आणि त्या मोबाईलवर एका सुंदर तरुणीचा व्हिडिओ कॉल आला. आता बघता क्षणी तो मोठ्या प्रमाणात आनंदी झाला. त्यानं तो व्हिडिओ कॉल उचलला आणि व्हिडिओ कॉल उचलल्याबरोबर सुन त्याला एक सुंदर महिला समोरून बोलू लागली. मग सुंदर महिला बोलू लागली, हा त्या महिलेला बोलू लागला आणि काही विचारायच्या आतच त्या महिलेनं स्वतःचे कपडे काढायला सुरुवात केली आणि तिनं कपडे काढायला सुरुवात केली आणि यालासुद्धा कपडे काढ म्हणाली. आता तिकडं त्या महिलेनं कपडे काढले, इकडं यानं काढले. या दोघांचं व्हिडिओ कॉलवर अशाच पद्धतीनं सुरू चाललं. दोघांनीही संपूर्ण कपडे शरीरावरचे काढले आणि अर्धा तास मोबाईलच्या व्हिडिओ कॉलवरच दोघा जणांनी आनंद घेतला आणि अखेर अर्धा तासानंतर व्हिडिओ कॉल कट झाला. आता व्हिडिओ कॉल कट झाल्यानंतर तो जो पुरुष आहे तो आनंदित होऊन एकदम रात्रभर सनाट झोपला आणि सनाट झोपल्यानंतर सकाळी उठला. आता सकाळी उठल्यानंतर त्याला उठल्या उठल्या एक अननोन नंबरवरून म्हणजे अनोळखी नंबरवरून त्याला कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांना उचलला. जसा त्यांना कॉल उचलला तसा समोरून आवाज आला, हॅलो, कोण बोलतंय? त्यानं त्याचं नाव सांगितलं आणि विचारलं, तुम्ही रात्री व्हिडिओ कॉलवर जो काही प्रकार केला आहे त्या प्रकाराचा व्हिडिओ आमच्याकडं आलेला आहे आणि तुम्ही त्या महिलेबरोबर काय करत होतात, कशा पद्धतीनं करत होतात हे सगळं आम्हाला माहीत आहे. जर तू या सगळ्या कृत्यामुळं तुमच्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो, तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते, असा आवाज त्या पुरुषाला समोरून आला. मग हा आवाज आल्यामुळं तो मोठ्या प्रमाणात घाबरला आणि म्हणू लागला, मी काहीच केलं नाही. समोरून कॉल आला. समोरून म्हणले, काहीही सांगू नको, आम्ही जे सांगतोय ते कर. तो पुरुष म्हणला, ठीक आहे, काय करू सांगा. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक नंबर पाठवतो, त्या नंबरवर तात्काळ साडेसात हजार रुपयाची रक्कम पाठव, जर या कारवाईमधून वाचायचं असेल तर, नाहीतर मग कारवाईला सामोरं जा, नाहीतर मग सोशल मीडियावर तुझे व्हिडिओ व्हायरल झालेच म्हणून समजा, अशी धमकी त्या पुरुषाला दिली. आता हा फोन आल्यानंतर तो मोठ्या प्रमाणात घाबरला. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं, कारण की रात्रभर त्यानं व्हिडिओ कॉलवर नको ते कृत्य केलेलं होतं. मग आता काय करावं काय नाही याला विचार त्याला विचार, अगदी जवळच्या मित्रांना विचारल्यानंतर त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि धाव घेऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. जे त्याच्यासोबत घडलं आहे ते त्यानं सांगितलं आणि सांगितल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि आता इथून पुढं आम्ही बघतो कोण तुझा व्हिडिओ व्हायरल करतंय किंवा कोण अशा पद्धतीने धमकी देतंय हे आम्ही बघून घेतो, असं पोलिसांनी त्या पुरुषाला सांगितलं आणि पुरुष त्या ठिकाणाहून निघून आला. मग या संपूर्ण प्रकरणामुळं हा जो पुरुष आहे तो त्या संपूर्ण प्रकरणामधून वाचला. पण मात्र असे काही लोक आहेत, ते लोक अशा संप्या संपूर्ण भीतीला घाबरून किंवा भीतीमुळं ते मागतील तेवढे पैसे देतात आणि एकदा का पैसे दिले तर मग सुरुवातीला ते पाच हजार, सात हजार, दहा हजार असे छोटी छोटी रक्कम मागतात. पण मात्र एकदा त्यांच्या माणूस जाळ्यात अडकत गेला की मग ते जास्तीत जास्त रक्कम मागायला सुरुवात करतात आणि मग जेव्हा जास्त रक्कम त्यांच्याकडे जाते तेव्हा काही जण पोलीस स्टेशनमध्ये जातात. त्यामुळं सुरुवातीलाच तुम्हाला जर असा कोणाचा फोन आला, कोणाची धमकी आली तर सुरुवातीलाच काहीही घडण्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करायला पाहिजे आणि तुमच्याकडून जी चूक झाली, तुम्ही जे केलंय ते मोठ्या मनानं मान्य केलं पाहिजे की बाबा अशी अशी चूक माझ्याकडून झाली, मी ते कॉल नव्हता उचलायला पाहिजे पण उचलला, आता जे झालं ते झालं, इथून पुढं काही होणार नाही, याची खबरदारी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला पाहिजे.
असं आपलं या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.